सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे गिरगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
बराच काळ यवनाचं राज्य चाललं महाराज आपल्यावर, बराच काळ. पण सर्व हिंदू एकत्रित केले. आज एवढा जे आपण आनंद भोगतो भक्ती सुखाचा, हे शिवाजी महाराजांचा खरा उपकार आहे. परमार्थामध्ये दोन महाराज जन्माला आले म्हणून परमार्थ पाहायला मिळाला. ज्ञानेश्वर महाराज जन्माला आले नसते, तुकाराम महाराज जन्माला आले नसते, ते असं भजन कीर्तन हे काही पाहायला मिळालं नसतं. सगळं ज्ञान ब्राह्मणाच्याच नाकात गेलतं. ब्राह्मण मंडळी नाकातच घुमायचे, तांकन तुंपन दोनदाच करायचे. उपकार आमच्या शिवाजी हे ज्ञानेश्वर महाराजांचा. संस्कृताची गाठी उघडून ज्ञान दृष्टी
केली से मराठी गीता देवी, केली से मराठी गीता देवी,
केली से मराठी गीता देवी. ज्ञानदेवे रचला पाया उभारिले देवालया. तुका झाला से कळस अन भजन करा सावकाश. ज्ञानेश्वर महाराजांना तुकाराम महाराजांना सगळा सोपा मार्ग काढला महाराज भक्तिपंथ. आजूकही बघा ब्राह्मणाच्या घरात ज्ञानोबा आणि तुकोबा नावच नाही. ज्ञानेश्वर तुकाराम नाव कधीच ठेवीनात बामण, इथले कोणी सोडून रे बाबा असले त्याचे दुसरेच नाव सूर्यकांत नाही, चंद्रकांत, दुसरेच नाव असतात. पद्मकांत.
हा उपकार ज्ञानेश्वर महाराजाचा आणि तुकाराम महाराजांचा. संप्रदाय पाहायला मिळाला, भक्ती सुखात माणसं तल्लीन आहेत. आणि हिंदू पाहायला मिळाले हे शिवाजी महाराजांचा उपकार आहे. भगव्यासाठी प्रयत्न केले, भगवा त्या काळात नव्हती एवढे वादळ. पूर्वीच्या जितके राजे होऊन गेले, काही हिंदू धर्मासाठी तळमळून गेले, त्या राजाचा एकच हेतू होता, फक्त भगवा झळकावं. काही राण्या होऊन गेल्या, झाशीची राणी अहिल्याबाई होळकर, काही राजे झाले. एकच तळमळ होती, फक्त भगवा. तेव्हा पिवळं वादळ नव्हतं, हिरवं वादळ नव्हतं, नाही, फक्त भगवान. विठाला विठाला पाहे पाधोजेचे चिरगुट, राया जतन करिता कष्ट. काय कष्ट केले त्यानं ते चिरगुट सांभाळण्यासाठी. ज्ञानेश्वर महाराजांना सगळ्याला कळण्यासाठी सोपी भाषा वापरली, चिरगुट. विठाला विठाला. हिंदू धर्म टिकवण्यासाठी आपल्यालाही सर्व गावाला एक अशी विनंती आहे, आज जे आपण शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो, ही महाराजांची जयंती हिंदू संस्कृतीनुसार आपण साजरी करत जावं, तारखेनुसार नाही. तारखा ह्या इंग्रजाच्या काळातल्या आहेत. हिंदू धर्माचं पंचांग आहे, कॅलेंडर नाही. विठ्ठल विठ्ठल. तिथी आहेत आपल्यात, किती तिथी आहेत? हा, तिथी कोण सांगतंय? आपा तिथी वारे वा, खरं बोलले ते. तिथी फक्त पंचांग सांगते. विठ्ठल विठ्ठल, त्याला म्हणायचं वकिली पॉईंट. विठ्ठल विठ्ठल. प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादश, द्वादश, त्रयोदश, चतुर्दश, पौर्णिमा. पुन्हा प्रतिपदा, पुढे पौर्णिमा नाही मग अमावस्या. तीसचा आकडा आला की अमावस्या आणि पंधराचा आकडा आला की पौर्णिमा. विठाला विठाल.
शुद्ध्यात असलं की पौर्णिमा आणि वद्यातला पंधराचा आकडा आला की अमावस्या. पहिला पंधरवडा शुद्ध शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष. वार आपले किती आहेत? तिथी बदलती सकाळी ब्रह्ममुहूर्ताला तीन वाजून चोपन्न मिनिटाला ब्रह्ममुहूर्त बदलतंय, एकूण चांदणे निघते. त्यावेळेस तिथी बदलली आणि वार बदलतो, तांबडं फुटता नाही. दिशा निवळत झाले की वार बदलला. रात्रीच्या बाराला वारही बदलत नाही, तिथी बदलत नाही. विठाला विठाला. काही माणसं एकादशच्या दिवशी बारा वाजूस्तोर भजन करतात आणि बारा वाजले की द्वादश सुरू झाली म्हणतात करा चिवडा, येड्या हळदी कुठल्या. विठाला विठाला. बाराला कुठं चिवडा खात असतात का एकादशीला? नाही. आज सकाळपासून ब्रह्ममुहूर्तापासून एकादश धरायची, दुसऱ्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापर्यंत. विठाला विठाला. माईक आहे का? मी म्हणालो खुर्चीच आहे. सुरदास विठाला विठाला. पण आपण ही हिंदू संस्कृतीनुसार तिथीवर साजरी करत जावं अशी विनंती आहे. कारण राजानं हिंदू धर्मासाठी कष्ट केले. याचा धरील अभिमान आणि करेल आपुले जतन. ही संस्कृती आपण नाही तर कोणी पाळायची. म्हणून आज विशेष कार्य महाराज शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवानिमित्त हा सप्ताह, अन्नदान, ज्ञानदान, नामस्मरण हे विशेष कार्य तरुण वर्गातले लोकांचे. आज सर्व गावकरी उपस्थित आहेत. शिवाजी महाराज जयंती हेच आमचा सण आहे. आज काही माणसं दीपावलीला लेकी बाळीला आणतात, पण आज गिरगावात शिवाजी महाराजाच्या जयंती निमित्त सर्व उपस्थित आहेत, लेकीबाळी सहित सप्त्याला. पण आपली हीच दिवाळी नाही. विठाल विठाल. त्या निमित्ताची सेवा आहे. सेवेसाठी घेतलेला abhang. महाराज आजच्या अभंगामध्ये भगवंताचा पत्ता सांगतात. पत्ता कोणाला सांगतात? पत्ता सगळ्या लोकांना देवाची गरज नाही, ज्याला खास देवाची गरज आहे अशा लोकाला महाराज देवाचा पत्ता सांगतात. कोणालाही सांगत बसले नाही. चार वर्ग आहेत. पामर नंबर एक. मानवामध्ये चार वर्ग पडले. पामर, दुसरा विषयी, तिसरा मुमुक्षू, चौथा मुक्त. पामर कोणाला म्हणावं? केवळ ज्याचं जीवन पशुतुल्य त्याला पामर म्हणावं. हुकून माणसाच्या जन्माला आले. काही काही खोके असतात, मधात वृत्ती सगळी पशुचीच असते, दिसायला फक्त माणसाचं खोको. विठ्ठल विठ्ठल. अमर्यादित जीवन जगत असतो तो. खाऊ नये ते खातो, पिऊ नये ते पितो, जाऊ नये तिकडं जातो, करू नये ते धंदे करतो, वाटल तसं स्वैराचाराने जीवन जगत असतो, बोलू नये ते बोलतो.
ट्रबल कमी कर, ट्रबल.
उगं एवढंच हुकलंय हे माणसाचं आलंय. नाही ते चार पायाचं आणि दोन पायाचंच म्हणावं. विठाला विठाला. त्याच्यात एवढाच बदल होतोय. नाही, दोन हाताचं माणसं काय म्हणतात, आता चार हाताचं करायचंय. दोन हाताचं किती हाताचं झालं? चार हाताचं. चार हाताचं का चार पायाचं? ते चार पायाचं झालं. पुच्छ नाही पायचारी मनुष्य परी कुतरी ती.
मनुष्य पण
त्याला चार पाय शेपूट आहे, हे दोन पायाचं आणि बगर शेपटीचं जनावर आहे. पाहून या मनुष्यपण जो न साधी ब्रह्मज्ञान, लांढा गर्धप जान पुच्छविन दुपाय. मनुष्यपण तरी साधी नारायण, नाही तरी न पशु होणे, भक्तिविन पशु कशाशी वाढला.
नाही हो.
भक्तिविन पशु कशाशी वाढला. भगवान म्हणतात अर्जुना माझे भक्तिविन जळो त्याचे जे आले पण आगा पृथ्वीवरी पाषाण नसती काही. धोंडे कमी गेले का? धोंड्यात याच्यात काय फरक आहे? मातेच्या खोळे दगडाला पोटासे. थोर चुकी झाली माईच्या नाशाला जन्म दिला माईनं. जन्मल्याबरोबर महाराज म्हणले वरका घातले नसल नरड्या, थोर चुका झाला वरका नाही घातली विठ्ठल विठ्ठल. हा पामर वर्ग आहे, पशुतुल्य जीवन जगत आहे. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती, काय एक उपजता मरते बहिरी अंध होते पांगुळमुखी. पशुतुल्य जीवन आहे. सप्ताह गावात सुरू झाला काय, अन्न झाला काय, काही एक त्याला घेणं देणं नसते. लय तर काय सांगावं, गावात मंदिराचं तोंड कोणीकडे हेही त्याला काही माहीत नाही. विठ्ठल विठ्ठल याला म्हणायचं पामर. दुसरा वर्ग आहे विषयी, हेही त्याच्यासारखाच पण जरा धोंड्यापेक्षा इटकर नरम. पहिलं अमर्यादित विषय बघतो आणि हे मर्यादित बघतो विषय. थोडं बरं आहे नाही, एखादं सोमवार पाळतंय जरा थोडं बरं आहे विषय. तितकी देवाची गरज भासत नाही, ते आपल्या आपल्या दिमागात राहते बस. त्याला म्हणायचं विषय. तिसरा वर्ग आहे मुमुक्षू आणि चौथा वर्ग आहे मुक्त. मुक्त तो देव झालेला आहे. चौथियाच्या ठाई आगा काहीची करणे नाही, तो देव झाला. गरज कोणला आहे देवाची? तो मुमुक्षू. तिसरा वर्ग आहे, खास त्याला देवाची गरज आहे, त्याला म्हणावं मुमुक्षू. सारखा देवा करता तळमळतय.
कै मी उद्धार पावेल. हो काय कृपा करील नारायण. ऐसे तुम्ही सांगा संत जन.
कैमी उद्धार पावेल, काय कृपा करेल नारायण. ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. याला म्हणावं मुमुक्षु. चार वर्ग कळाले तुम्हाला. अजून याच्यातून सोप्यात सांगतो चार वर्गाचं लक्षण. स्वतःसाठी जगत असतो त्याला पामर म्हणावं, संसारासाठी जगत असतो त्याला विषयी म्हणावं, देवासाठी जगत असतो त्याला मुमुक्षु म्हणावं, आणि समाजासाठी जगत असतो त्याला संत म्हणावं. विठाला विठाला. देवासाठी जगतो मुमुक्षु, सारखा तळमळाला देवासाठी. असा मुमुक्षु वर्ग महाराजाकडे गेला, महाराज आम्हाला देव कुठे ते सांगा. अशा मुमुक्षाला महाराज आज देवाचा पत्ता सांगतात. विठाला विठाला. सारखी अवस्था देवासाठी व्हावं, दुसरा विषयच नाही. बोलण्याची नाही आता देवाविन काही. कोणी जरी दिसलं तर त्याला एकच विचारतो तो, आम्हाला देव भेटल का? पुसावेसे हेची वाटे, जे जे भेटे तयासे, देव कृपा करील मज काय लाज राखील. देव कधी आमच्यावर कृपा करेल. सारखा कोणी भेटो. एके दिवशी देवाच्या पत्न्या हिमालयाला नारदासोबत गेल्या फिरत असताना. बडे बडे ऋषी अशी डोंगरामध्ये बसलेली दिसली.
पत्न्या विचारू लागल्या नारदाला, नारदा हे ऋषी असे डोंगरानं का बसले? डोळे झाकून नखाच्या चिंबड्या झाल्या, जटा वाढू वाढू पोटं खोल खोल गेले, डोळे खोल गेले, काय भानगड आहे? नारद हसले. तुम्हाला काय महिमा माहिती आहे म्हणले त्याचा. श्रीमंताला गरिबीचं दुःख काय माहिती? हे कसं? हे लोक देवाचं ध्यान करीत बसलेत म्हणले एवढा त्याग करून, पण आजूकही भगवान ह्याच्या ध्यानात येत नाही.
योगियाचे ध्यानी जाताना तुळसी, योगियाचे ध्यानी जाताना तुळसी, योगियाचे ध्यानी जाताना पुढे तू आम्हा पाठी मागे पुढे, अनंत विसरलो तुका, अनंत विसरलो तुका.
योगियाच्या ध्यानी ध्याता ना तुळसी, योग्याच्या ध्यानात भगवान येत नाही, तो भगवान तुमच्या संगतीत आहे. आजूक ह्या लोकांच्या ध्यानात देव नाही. तर पत्न्याला अभिमानच झाला की एवढे आम्ही मोठे आहेत का, एवढा त्याग करून देव व्हायच्या ध्यानात येत नाही, पण देव आमच्या संगतीत माग पुढं नाही. योगियाच्या ध्यानारे सांगा ती आमुच्या कान्हारे, आमच्या संगतीत ब्रह्म आहे. भगवान आल्यास भगवंताला गुमानीच नक्की या, आम्ही का कमी आहेत का? देवाला सगळं जमतंय महाराज, पण अभिमान जमना. तिळभरी जरी होय अभिमान, मेरू तो समान भार देवा. देवाला भार होते, अभिमान जमना. जिथं मान नाही तिथं देव मनानं जातंय, आणि कोणी मान बघत असेल देव म्हणतोय जाय तिकडं बस बोंबलं. मानाचा कंठाळा तुका म्हणे त्यासी, धावतो घरासे भाविकाच्या. भाविकाच्या घरी देव मनानं धावतो. हरी विठ्ठल. मानाचा कंठाळा तुका म्हणे त्याशी, धावतो घराशी भाविकाच्या.
अंतरीचे घेतो गोडी पाहे, गोडी पावा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे गिरगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.